SANGLI महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादीला सोबत घेण्यासाठी चर्चा सुरू, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. मनपासाठी जुन्या नव्यांचा मेळ घालू. SANGLI जुन्या नव्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा मेळ घालून महापालिका निवडणुकीला सामोरं जाऊ. त्यासोबतच भाजप आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीमध्ये सहभागी होऊन एकत्रितरित्या निवडणूक लढवावी यासाठी चर्चा सुरू असल्याची माहिती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नगरपालिका निवडणुकीत महायुतीमध्ये एकी दिसून आली नाही. भाजपमध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचं चित्र आहे. याबाबतच विचारता पालकमंत्री पाटील यांनी म्हटलं आहे की सध्या भाजपमध्ये काही ठिकाणी गैरसमजुतीचे घोटाळे सुरू आहेत. जुने नवे वाद सुरू असतील, मात्र या सगळ्यांना एकत्रित बसून त्यांच्याशी चर्चा करून मेळ घातला जाईल. अंतर्गत कोणतेही वाद नाहीत. पक्षामध्ये काम करताना शिस्त पाळा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल. काही नेत्यांकडून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांना अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याबाबत विचारलं असता ते म्हणाले की जुने नवे वाद सुरू असतील, मात्र या सगळ्यांना एकत्रित बसून त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढला जाईल. अंतर्गत कोणतेही वाद राहणार नाही. जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या नगरपालिका नगरपरिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे ajitpawar आणि शरद पवार गट एकत्रित येऊन लढले. महापालिका निवडणुकीसंदर्भात सुद्धा अशाच काही हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. याबाबत मत विचारता ते म्हणाले की नगरपालिका नगरपरिषदांची संख्या मोठी होती, इच्छुक कार्यकर्त्यांची संख्या मोठी होती, त्यामुळे काही ठिकाणी असे प्रकार झाले असतील. मात्र सध्या होणाऱ्या महापालिकांची संख्या कमी आहे, त्यामुळे समन्वय साधण्याची संधी मिळणार आहे. महापालिकेच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि ajitpawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीमध्ये सहभागी होऊन लढावी यासाठी आमची चर्चा सुरू आहे, त्यामध्ये नक्कीच यश येईल.
राष्ट्रवादी ajitpawar गटाने या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढावं, नवीन काही गणितं करू नये असं बोलणं सुरू आहे. आणि नगरपालिकांचं काय झालं की दोनशे चौऱ्याऐंशी इतक्या ठिकाणी नगराध्यक्ष ठरवा, खालचे सतरा सदस्य, एकवीस सदस्य, तीस सदस्य, या सगळ्याच्यामध्ये सत्तर टक्के ठिकाणी तरी माझा दावा आहे की खूप व्यवस्थित कोऑर्डिनेशन झालं. आता आपल्या जिल्ह्यामध्ये म्हटलं ना, आता ईश्वरपूरमध्ये झालं, आष्ट्यामध्ये झालं, शिराळ्यात झालं, हां विट्यात नाही झालं समजा. तर या आता महानगरपालिका तीस आहेत, त्यातल्याही दोन्ही पन्नास टक्के आरक्षण क्रॉस केल्यामुळे बहुधा अठ्ठावीसच होते. मग जिल्हा परिषदा दोन जिल्हा परिषद अस्तित्वात असल्यामुळे चौतीसच आहेत. तर ही संख्या थोडी कमी राहील की ज्यामुळे एवढे प्रॉब्लेम, कारण शेवटी कशातून ते प्रॉब्लेम झाले तर खालच्या कार्यकर्त्यांना पुरेसं स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. तर ती स्वातंत्र्य देण्याची संख्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एवढी मोठी होती, ती थोडी आता कर्टेल होईल. त्या कर्टेल होण्यामुळे प्रश्न कमी होतो.
याला खतपाणी घालणाऱ्या गोष्टी आपल्याच पक्षातले काही प्रमुख नेते आघाडी स्थापन करून रजिस्टर करून करतायत, त्यांना काही समज दिली आहे? काय चर्चा झाली त्यांच्याशी?
असं लोकशाहीमध्ये कोणाकोणाला जे जे करायचं ते करावं. पक्षाची एक शिस्त आहे, त्या शिस्तीच्या बाहेर जे राहतील त्यांना पक्षाची जी काही कारवाई असेल त्याला सामोरं जायला लागेल.
Bureau report, S B N Marathi, Sangli.